लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मार्केट ट्रेडिंगच्या बहाण्यानं नफा मिळवून देण्याची बतावणी करत अज्ञात दोघांनी 5 जणांची 76 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. राजेश धरमदास सचदेव यांनी याबाबत फिर्याद दाखल केली. सचदेव यांच्यासह इतर साक्षीदार यांना 9198511992 तसेच इतर व्हॉट्सॲपधारक व्यक्तींना फोन केला. त्यांना KKR pro या मोबाईल ॲपमध्ये इन्स्टिट्यूशनल अकाउंटच्या माध्यमातून स्टॉक मार्केटिंग ट्रेडिंगचा बहाणा करून बोलत असल्याचं सांगितलं. स्टॉक मार्केट ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास जास्त नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. त्यावर फिर्यादी राजेश सचदेव आणि इतर साथीदारांचा विश्वास बसला. त्यानंतर डिसेंबर 2023 ते 27 फेब्रुवारी 2024 दरम्यान अज्ञात व्हॉट्सॲपधारक व्यक्तीनं फिर्यादी सचदेव आणि त्याच्या साक्षीदारांना फोनद्वारे आणि इंटरनेटद्वारे वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये पैसे भरण्यास सांगितलेलं. त्यानुसार फिर्यादी सचदेव आणि इतर साक्षीदारांनी सुमारे 76,16,805 रुपयांची रक्कम आरोपींनी सांगितलेल्या बँक खात्यात जमा केली. रक्कम गुंतवून देखील अपेक्षित फायदा किंवा नफा मिळत नसल्यानं फसवणूक झाल्याची बाब लक्षात आली. त्यानंतर फिर्यादी सचदेव यांनी सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध फसवणुकीची फिर्याद दाखल केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.